नमस्ते मित्रमैत्रिणींनो, हल्ली आपण समाजात बघतोय की संवादापेक्षा वाद जास्त होताना दिसतात आणि अहमपणा कुरवाळून बसलेली अनेक व्यक्ती नाती दुरावताना दिसतात. कुटुंब असेल, कामाचं ठिकाण असेल किंवा समाजात कुठलीही जागा असेल किंवा कुठलंही असं एखादं घर असेल तर वाद घडण्याला फार काही विशेष कारण लागत नाही. अगदी किरकोळ कारणांपासून, क्षुल्लक कारणांपासून वाद विकोपाला जातात आणि त्यामुळे अनेक अनर्थ ओढावलेली दिसतात. पण मग नातं कोणतंही असो, रक्ताचं वा इतर, ते वाद वेळीच सावरून संवादानं प्रश्न सुटूही शकतात. परंतु बहुधा लोक वादाची कारणं किंवा त्या व्यक्ती पूर्णपणे विसरायला किंवा त्यांना माफ करायला तयार नसतात आणि त्यातून मग होतात अनेक गैरसमज. आणि वादाचे बीज पेरल्यावर तर मग कोणत्याही नात्याला गंज हा तर चढणारच. आणि कोण्या एका व्यक्तीने थोडं नमतं घेऊन आपला अहंकार बाजूला ठेवत संवादाची भूमिका जर घेतली तर निश्चितच वादामुळे होणारे किंवा झालेले मानसिक, शारीरिक, भावनिक पडसाद सहजच विरघळून जाऊ शकतात. वाद हा जाणून बुजूनही करता येतो किंवा तो अनेक कारणांमुळेही होऊ शकतो. पण आपण तो मिटवण्यासाठी काय कृती करतो किंवा इनिशिएटिव्ह घेतो त्यावर आपलं सर्वतोपरी भलं हे ठरलेलं असतं. तर अशीच मी एक कविता घेऊन येत आहे. तिचं शीर्षक आहे वाद. तर आपण कवितेला सुरुवात करूया. केला होता प्रयत्न दोनदा सोडविण्याचा, केला होता प्रयत्न दोनदा सोडविण्याचा, घडून गेला होता जो वाद त्याचा गुंता सोडविण्याचा. केला होता प्रयत्न दोनदा सोडविण्याचा, घडून गेला होता जो वाद त्याचा गुंता सोडविण्याचा. समज गैरसमज सारे मनाचेच काव्य आहेत. समज गैरसमज सारे मनाचेच काव्य आहेत. लोकांच्या वागण्यामागची कारणे यावर देवही निरुत्तर आहे. वाद सोडवताना मध्यस्थही स्वतःलाच व्हावे लागते. वाद सोडवताना मध्यस्थही स्वतःलाच व्हावे लागते. काळजावर घाव घालणाऱ्यांना एकट्यानेच सोसावे लागते. संवादाचा अभाव वादाचे बीज सहज पेरून जाते. संवादाचा अभाव वादाचे बीज सहज पेरून जाते. गैरसमजाचे भूत मग सहजच मानगुटीवर येऊन बसते. गैरसमजाचे भूत मग सहजच मानगुटीवर येऊन बसते. रक्ताची नाती असूनही माणसं वादापायी आपले प्रियजन गमावतात. रक्ताची नाती असूनही माणसं वादापायी आपले प्रियजन गमावतात. नाती दुरावल्यावर ती संवादाने वाद मिटवण्याचा प्रयत्नही करत नसतात. काही लोक मला वाटतं जाणून बुजून वाद करतात. काही लोक मला वाटतं जाणून बुजून वाद करतात. नको असलेल्या नात्यांमधून स्वतःला अलगद दूर ठेवतात.
वादाने नाती गमावण्यापेक्षा संवादाने ती जोडूया. वादाने नाती गमावण्यापेक्षा संवादाने ती जोडूया. पुन्हा जोडलेली नाती आयुष्यभर जोपासूया. पुन्हा जोडलेली नाती आयुष्यभर जोपासूया. तर या वाद या कवितेतून मला हा संदेश द्यायचा आहे किंवा हे मला सांगायचं आहे की वाद हा जो आहे हा सुटू शकतो, पण त्यासाठी कुणीतरी एकाने नमतं घेऊन किंवा कुणीतरी एकाने पहल घेऊन जर प्रयत्न केला तर कदाचित संवादाने तो वाद मिटू शकतो. आणि जे काही वाद होतात, ज्याची काही कारणं आहेत, ती कारणं शोधून त्यावरती जर आपण काही दुरुस्ती केल्या किंवा आपण जर प्रयत्न केला तर नक्कीच संवादाने वाद सुटू शकतो. तर हे मला या कवितेतून सांगायचं होतं. तर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना खूप खूप धन्यवाद.